नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे महाशिवरात्री, म्हणजेच की 15 फेब्रुवारीला महाशिवरात्री असल्यामुळे आपण महाशिवरात्रीचा उपवास तर करतच असतो. भगवान भोलेनाथाची पूजा म्हणा किंवा सेवा म्हणा सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आता तुमची एखादी कोणतीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या घरातील घराची मुलांची प्रगती होण्यासाठी आपण बरेच सेवा उपाय करत असतो. पण ज्या दिवशी म्हणजेच की विशेष दिवस असतात, म्हणजेच की विशेष तिथी असतात, त्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती नोकरी करते पण नोकरीमध्ये पाहिजे तशी प्रगती होत नसेल, तेव्हा मग आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक वस्तू घरी आणायची आहे. तर जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये तर आवर्जून जात असतो. तर मंदिरामधून एक वस्तू घरी आणायची आहे, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर महादेवाच्या मंदिरामध्ये गेलात तर महादेवाचं जे शिवतत्व आहे तर पृथ्वीवरती 1000 पटीने असते, म्हणून आपण कोणतीही सेवा केलं तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. हे तर सगळ्यांना बऱ्यापैकी माहितीच आहे. तर आपल्याला दिवसभर उपवास म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की निर्जली उपवास केला जातो. निर्जली म्हणजेच की पाणी ग्रहणसुद्धा केलं जात नाही किंवा काही भागांमध्ये पाणी ग्रहण केलं जातं किंवा दूध म्हणा किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते पदार्थ खाऊन मग उपवास केला जातो. पण निर्जली उपवास म्हणजे पाणीसुद्धा ग्रहण न करता ज्यावेळेस संध्याकाळी म्हणजेच की प्रदोष काळामध्ये पूजा करून किंवा रात्रभर भगवान भोलेनाथाचे जागरण केले जाते, म्हणजेच की सेवा म्हणा किंवा मंत्र वगैरे आहे तर ते म्हटले जाते किंवा शिवस्तुती म्हणा किंवा शिवाध्यायन, हे जे बरेच आहेत सेवा, तर त्या सेवा केल्या जातात रात्रभर जागरण करून. भगवान भोलेनाथाची, माता पार्वतीची पूजा केली जाते मनोभावे. आपण भगवान भोलेनाथाची आणि माता पार्वतीची जर मनोभावे पूजा केली तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होत असतात असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपल्याकडून जेवढ्या सेवा होती तेवढ्या सेवा आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर बरेच वेळा शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे पारायण करायला प्रत्येकाला जमत नसते. त्यामुळे तुम्ही मग शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करायचं आहे. म्हणजेच की नागेंद्रहाराय त्रिलोचनाय हा जो मंत्र आहे, आता जर तुम्हाला हा मंत्र येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता आणि मग श्रवण केलात तरीही चालेल. किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की 108 वेळा तुम्ही भगवान भोलेनाथाचा जो मंत्र आहे तर तो ओम नम शिवाय ओम नम शिवाय असा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा मग मोबाईलवरती लावून श्रवण केलात तरीही चालेल. आपण कोणतीही सेवा करा, पण भगवान भोलेनाथाच्या सेवा करत असताना आपल्या मनोभावे सेवा करायची आहे. त्यामुळे आपलं मन म्हणजेच की आपली जी इच्छा आहे तर ती मनोभावे पूर्ण होत असते. जर तुम्हाला पारायण करायला शक्य होत नसेल तर मग शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथामधील 11वा अध्याय पठण करायचा आहे, कारण की या अध्यायाला रुद्राध्याय असे म्हटले जाते. ही सेवा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. जर तुम्हाला दिवसभर नाही शक्य झालं तर बऱ्याच ठिकाणी काय केलं जाते की हा जो अध्याय आहे किंवा मग संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले जाते. तर हा अध्याय तुम्हाला जर त्याच दिवशी वाचन करणं शक्य नाहीच झालं तर तुम्ही मग 7 दिवस म्हणजेच की महाशिवरात्रीच्या 7 दिवस तुम्ही मग दररोज वाचन करू शकता, ज्याला नंदी पक्षाचा कालावधी असे म्हणत असतात. तर ह्या ज्या सेवा आहेत त्या बऱ्याच सेवा आहेत ज्या प्रत्येकाला शक्य होत नाहीत. यापैकी तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य झालं तर ती मनोभावे फक्त सेवा करायची आहे. आता आपल्याला महादेवाच्या मंदिरामधून कोणती वस्तू घरी आणायची आहे तर आपण जर महादेवाच्या मंदिरामध्ये जात असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, 11 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि मग जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात जात असताना आपण भोलेनाथाला अभिषेक घालण्यासाठी म्हणा किंवा ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपण तर घेऊन जातच असतो. आता त्यामध्ये एक तांब्याभरून पाणी असेल किंवा दूध असेल तर या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये भस्म असेल किंवा चंदन असेल किंवा धोत्र्याचं फूल, फळ, तर ह्या वस्तू आपण बेलपत्र हे तर आपण घेऊन जातच असतो. तर जात असताना मग आपल्याला काय करायचं आहे की महादेवाच्या मंदिरात म्हणा किंवा मंदिराच्या जवळपास बेलाचं झाड जर असेल तर आपण मग बेलाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. कारण की बेलाच्या झाडाचं जे पान आहे तर बेलाचे पान भगवान भोलेनाथाला अत्यंत प्रिय आहे. तर त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे की एक तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता आणि आपल्या देवघरामध्ये पण आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जे हिरवे मूग घेतले आहे तर ते मूग आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही घरी पण करू शकता अगोदर आणि मग नंतर काय करायचं आहे, आपली जी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. आता मंदिरामध्ये गर्दी असते हे तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे मग घरी पण तुम्ही केलात तरीही हरकत नाही. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, मुलांसाठी म्हणा किंवा घरातील व्यक्तींच्या नोकरीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कारणासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर त्याबद्दल भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे आणि नंतर ओम नमः शिवाय असा 108 वेळा जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही श्री शिवाय नमस्तुत्यम हा पण मंत्र म्हटलात तरीही चालेल. 11 वेळा किंवा मग तुम्ही 108 वेळा पण हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपण जे 11 हिरव्या रंगाचे मूग घेतले आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे.
की तुमच्या मुलांसाठी म्हणा किंवा तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जर मुलांसाठी करायचं असेल तर दोन मुलं असतील तर त्यावेळेस मग आपण कसे म्हणजेच की कशी ही सेवा हा उपाय करायचा. तर प्रत्येक मुलांसाठी वेगळे मूग घ्यायचे आहेत, दोन मुलं असतील तर. जर हा उपाय तुम्ही घरी केलात तर हे मूग मग काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी मग पक्ष्यांना तुम्ही हे मूग खाऊ घालू शकता. किंवा जर तुम्ही हा उपाय जर मंदिरामध्ये केलात तर हे मूग थोडा वेळ ठेवून तिथून मग उचलायचे आहे आणि घरी आणायचं आहे आणि पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. आता शक्यतो मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाही, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की मंदिरामध्ये खूप गर्दी असते. एवढा वेळ बसण्यासाठी म्हणजे आपण मंत्र म्हणण्यासाठी एवढा वेळ मंदिरामध्ये बसण्यासाठी जागा नसते गर्दी असल्यामुळे, तर त्यामुळे तुम्ही घरी पण ही सेवा करू शकता. जर तुम्ही पक्ष्यांना खायला नाही घालू शकलात तर मग काय करायचं आहे, तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरलात तरीही चालेल. आपला आशीर्वाद मिळावा म्हणून आपल्याला ही जी सेवा आहे तर ही सेवा आईने म्हणा किंवा घरातील इतर व्यक्तींनी मुलांसाठी आपल्या करायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये शुद्ध तुपाचे आपल्याला 11 दिवे प्रज्वलित करायचं आहे. आता दिवे प्रज्वलित करत असताना मग आपल्याला काय करायचं आहे, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्यामुळे भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे मग शिवपठण म्हणा किंवा मग शिवकथा, शिवपुराण, शिवविवाह या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा केल्यामुळे भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर भगवान भोलेनाथाच्या कोणत्याही सेवा आहेत तर त्या संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच की रात्री जागरण करून जर आपण सेवा केल्या तर त्या सेवांचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं, हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. त्यामुळे बरेच जण रात्रीच्या सेवा करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदोष काळामध्ये जे आपण काय सेवा करतो त्याचं पण फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला अशी ही एक वस्तू जी आहे तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामधून पण घरी आणू शकता अशा पद्धतीने सेवा करून, किंवा मग घरी शिवलिंग असेल तर घरी पण तुम्ही अशी ही वस्तू अर्पण करून मग अशा पद्धतीने मुलांसाठी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी पण करू शकता. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.